Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. मी इथे आज रांगोळी mat केलेली आहे, जी की मला ऑर्डर रिसेंटली आली होती. तर ही कशी केली हे इथे मी शेअर करणार आहे आणि ही ऑर्डर कशी आली आणि ह्या आर्टमध्ये मी काय इन्व्हेस्ट केलं हे देखील मी तुम्हाला इथे सांगते. तर इथे बघा, मी ह्या ज्या रांगोळी मॅटच्या लेस आहेत त्या इथे घेतलेल्या आहेत. खूप सारे कलर्स मी इथे घेतले आहेत. होलसेलमध्ये मी शॉपमध्ये गेले होते, सो तेव्हा खूप सारे असे कलर मी घेऊनच ठेवले होते. आपल्याला ऑर्डर फक्त इथे लोटसची आली होती, सो हे तर तीनच कलर, 3 ते 4च कलर हवे होते, बट मी थोडेसे इन्व्हेस्ट म्हणून जास्त कलर इथे घेतले आहेत. त्यानंतर हा पेपर इथे घेतलेला आहे हा आपण, त्याच्यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट असे दोन कलर्स येतात. त्याच्यानंतर मी इथे ग्लूगन घेतलेली आहे, जी की बारीक साईजची आहे, इथे 20 वॅटची आहे. आणि ग्लू स्टिक इथे घेतलेले आहे, जे की बारीकच आहेत. याच्यामध्ये मोठी ग्लूगन आणि मोठे ग्लू स्टिक भेटतात. मी तुम्हाला इथे फोटो शेअर करते, जे की मी 2-3 वर्षाआधी घेतले होते. सो ते थोडं बंद पडलं ग्लूगन, त्याच्यामुळे मी इथे नवीन घेतलेले आहे. आणि हे आपले बारीक ग्लू स्टिक आहेत, हे मी ऑनलाईन घेतले आहेत Meeshoवरून. याची लिंक मी देखील शेअर करेल. याच्यामध्ये खूप सारे आपल्याला ग्लू स्टिक भेटलेले आहेत, जे की स्वस्त आहेत. शॉपमध्ये थोडेसे महाग भेटतात आपल्याला ग्लू स्टिक. तर तुम्हाला जरी घ्यायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन नक्की घेऊ शकता. त्याच्यामध्ये खूप सारे 150च्या प्लस येतात ग्लू स्टिक आणि एकदम स्वस्त भेटतात. 150 रुपयापर्यंतच आहे त्याची प्राईस, 150 ते 160पर्यंत असू शकते. सो तुम्ही देखील ऑनलाईन नक्की घ्या, मी खाली लिंक शेअर करते. त्याच्यानंतर हे बघा, आपण ते डायरेक्टली इथे चिटकवायला सुरुवात केली आहे. ग्लूगनमध्ये आपण ग्लू स्टिक टाकलेली आहे आणि इथे लोटस मी इथे काढून घेतला आहे पेपरवरती, कारण की लोटसची ऑर्डर होती आणि सेम लोटस मी इथे काढलेला आहे. याची साईज देखील मी तुम्हाला इथे सांगते आणि प्राईस देखील मी तुम्हाला आत्ताच सांगते इथे. तर याची साईज आहे 10 बाय 12 अशी साईज आहे याची. शक्यतो 10 बाय 10चीच देणार होते मी, पण लोटस थोडा पसरट असल्यामुळे मी आडवी साईज इथे 12 घेतलेली आहे आणि उभी इथे मी 10 घेतलेली आहे. तर याची प्राईस मी किती लावली हेही सांगते. आपण स्टार्टिंगलाच सेल करत आहोत, त्याच्यामुळे प्राईस ही थोडी नेहमी कमीच ठेवावी. तर याच्यामध्ये देखील मी 100च प्राईस लावलेली आहे. आणि जर आपण ह्याच्यापेक्षा कमी साईजमध्ये विकत असाल तर त्यानुसार इथे आपण प्राईस लावायची आहे. तर इथे मी बॉर्डर आधी लावून घेतली, त्याच्यानंतर इथे कलर्स लावायचे आहेत, ते देखील मी इथे तुम्हाला सांगते. शेडिंगमध्ये कसे कलर लावले मी ते, त्याची साईज पण झाली, प्राईस पण झाली. आणि आता ही ऑर्डर कशी आली हे मी तुम्हाला सांगते. तर मला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की बाशिंगाची ऑर्डर आली होती, तर त्यांनीच मला असं विचारलं होतं की तुम्ही ते रांगोळी मॅटची डिझाईन करून देताल का, तर त्याच्यामधूनच ही ऑर्डर मला आलेली आहे. तसं रांगोळी mat ही मध्यंतरात 2-3 महिने आधी जास्त ट्रेंडिंगमध्ये होती, बट तेव्हा आपल्याला नथींच्या ऑर्डर्स खूप होत्या, आपल्याला 400 नथींच्या ऑर्डर्स होत्या. तर त्याच्या वेळेस दिवाळी वेळेस मला जास्त काही वेळच नव्हता भेटला याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला. सो म्हणून मी आत्ता खास करून इथे ही डिझाईन पण ऑर्डर आली त्याच्यामुळे इन्व्हेस्ट केलं असं म्हणू शकता तुम्ही. आणि आपल्याला फायदाही होतो, कारण इन्व्हेस्ट केल्याची इन्कम आपल्याला जर भेटली तर आपल्याला थोडं बरं वाटतं. त्याच्यामुळे आता इथे बघा, समजा ही टोटल इन्व्हेस्टमेंट मी इथे तुम्हाला आता प्राइजेस तर मी सांगते. वुलन्सची प्राईज आता माझ्या लक्षात नाही आहे, कारण की 40 रुपयाला कितीतरी ग्रॅम आहे ही. सो त्याच्यानुसार एक पूर्णपणे जे वुलन्स आहेत, लेस आहे इथे आपली, ती मला जवळपास 400 रुपयाला भेटलेली आहे. दोन लेस मी लोकल शॉपमधून घेतल्या आहेत, बाकी सगळ्या मी सिटीमधून घेतलेल्या आहेत. सो टोटल ह्यांची 400 आहे. ग्लूगन इथे 150 रुपयाला भेटलेली आहे. हा पेपर मला एक 100 रुपयाला भेटला आहे. आणि जी आपली ग्लू स्टिक आहे, जी की तुम्हाला मी ऑनलाईनच घेतलं म्हणून सांगितलं, सो ती 150 ते 160, म्हणजे टोटल इथं 650 ते 700 ह्याची इन्व्हेस्टमेंट आहे. तर आपल्याला इथे बघा आता 200 रुपये तर इथे कवर झालेले आहेत आपले आणि बाकी खूप सारी लेस आपल्याकडे ऑलरेडी राहिलेली आहे. सो आपण जरा ऑफर ठेवलं तर संक्रांतीमध्ये जर आपण ऑफर ठेवल्यास तर आपल्याला पूर्ण इन्कम इथे होऊन जाते. तर त्या दृष्टीनेच इथे एक छान असा फायदा आहे याच्यामध्ये. तर इथे बघा आता मी लेसेस फक्त इथे चिटकून घेत आहे. खूप इझी आहे आणि तुम्हाला प्राईस पण मी सांगितली आहे याची कशी लावायची आहे. तर नवीन असाल, फिनिशिंग आपल्याला माहिती नसतं, तेव्हा तुम्ही सेम इंचेसनुसार तुम्ही प्राईस लावा, म्हणजे तुम्हाला इझी होईल. आणि जर खूपच अवघड डिझाईन असेल तर तुम्ही इथे थोडेसे 20 ते 30 रुपये जास्त लावू शकता. आणि तुम्ही जर आता पाहिलं असेल तर इथे लेस खूप कमी आपली यूज होते, तर बंडल देखील खूप अवेलेबल राहिलेले आहेत, म्हणजे खूपच राहतात. तर तुम्हाला इथे खूप साऱ्या डिझाईन्स पण करता येईल आणि आपली लेसही राहील. खूप जणांनी कॉम्बो वगैरे घेतले असतील तर त्यांना आता प्राईजनुसार कळेलच आपण किती रुपये इथे इन्व्हेस्ट करायचे असतात आणि रिअलमध्ये किती प्राईज असते. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ पूर्ण असं इन्फॉर्मेशनच इथे केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि अजून काही डिटेल्स हवे असतील तर तेही नक्की सांगा, मी तुम्हाला इथे नक्की शेअर करेल. तर इथे बघा शेड्सनुसार ही डिझाईन होती, जी की ब्लॅक आहे, रेड आणि नंतर पिंक. आपण बॉर्डरमध्ये देखील करू शकतो किंवा प्लेनमध्ये देखील इथे डिझाईन करू शकतो. तर इथे ग्लूस्टिकचे थोडे थोडे डॉट्स राहिले होते, सो ते इथे मी काढून घेतलेले आहेत. आणि ही ड्रॉइंग लोटसची आहे, ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आपल्याला फ्लॉवर्समध्ये येतात, स्वस्तिक येतं, पावले येतात किंवा फुलं वेगळी वेगळी टाईप्सची किंवा आपली जी खरी रांगोळी असते त्याची देखील आपल्याला इथे ऑर्डर्स आपण घेऊ शकतो. खऱ्या रांगोळीचा देखील व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे, जी की आपल्याला ऑर्डर ऑलरेडी आलेली आहे, तर ती देखील मी इथे शेअर करणार आहे. तर ते मटेरियल तर आपल्याकडे अवेलेबल असेलच, तर तेही इझी आहे, तेही मी लवकरच शेअर करेल. आणि तुम्ही देखील बिझनेस करत असाल तर आत्तापासूनच ॲडव्हर्टाइजमेंट करायला सुरुवात करा. आपण डझनमध्ये देखील ॲडव्हर्टाइजमेंट करू शकतो आणि सिंगलमध्ये देखील करू शकतो. सो तुम्ही ओन्ली स्टार्टिंगला 3 जरी कलर घेतले तरीही खूप चांगले होतात, जे की आपल्याला रेड, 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 येल्लो आणि ग्रीन असे 3 कलर जरी तुम्ही घेतले स्टार्टिंगला तर त्याची टोटल जास्तीत जास्त 150 रुपये होईल. आणि हे बाकीची जी टोटल आहे ती थोडीफार करून 500मध्ये तुम्ही इथे इन्व्हेस्ट करू शकता. इथे लोटस कंप्लीट झालेले आहेत. अशा पद्धतीचे 2 लोटस आहेत. त्यानंतर मी हे कट करून घेतलेले आहेत आणि आपले लोटस हे असे दिसत आहेत. तर कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ जे असतात प्राईस रिलेटेड ते लवकरच मी शेअर करणार आहे ज्वेलरीमध्ये देखील, तर तेही तुम्ही बघा. आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.